रोजचा एक मंत्र, सात दिवसात चमत्कार. स्वामी समर्थ आठवड्याचा आराधनाक्रम. स्वामी समर्थाची कृपा सात दिवसात अनुभवायची आहे का? प्रत्येक दिवसासाठी फक्त एक स्तोत्र आणि एकवीस वेळा मंत्र जप आणि तुमचं जीवन बदलू शकतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यात आहे आठवड्याचं संपूर्ण आराधना शेड्यूल, जे तुमचं संकट दूर करेल, नोकरी, पैसा, समाधान आणि देवाचं संरक्षण देईल. रविवार स्वामी समर्थांची शक्ती तुमच्यावर कायम राहावी यासाठी करा. स्तोत्र स्वामी समर्थ अष्टक एक एकदा पठण करा. मंत्र श्री स्वामी समर्थ नमः एकवीस वेळा जपा. हे मंत्र तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतील. रविवार म्हणजे सुरुवातीचा दिवस ताकद मिळवण्यासाठी. सोमवारी मन अस्थिर असतं म्हणून. स्तोत्र स्वामी समर्थ अष्टक दोन एकदा पठण करा. मंत्र ओम श्री स्वामी समर्थ नमो नमः एकवीस वेळा जपा. ही साधना तुम्हाला मानसिक शांती, घरगुती सुख आणि मनोकामना पूर्णतेकडे घेऊन जाईल. मंगळवार दुःख, कोर्ट, दुश्मन यावर मात करण्याचा दिवस. स्तोत्र स्वामी समर्थ स्तवन. मंत्र ओम स्वामी ओम एकवीस वेळा जपा. स्वामी समर्थ स्वतः संकटमोचन आहेत. या दिवशी केलेला जप सर्व अडथळे दूर करतो. बुधवार कामात यश, बोलण्यात गोडवा आणि नोकरीतील यशासाठी करा. स्तोत्र स्वामी अष्टोत्तर नाम स्तोत्र एकदा पठण करा. मंत्र ओम श्री स्वामी समर्थ नमो नमः एकवीस वेळा जपा. गुरुवार गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वोत्तम. स्तोत्र अक्कलकोट स्वामी स्तोत्र. मंत्र गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ एकवीस वेळा जपा. या दिवशी विशेष करून हळदीचा तिळक लावा आणि दुधाचा नैवेद्य द्या. शुक्रवार घरात आनंद आणि धनसंपत्ती यावं म्हणून करा. स्तोत्र स्वामींचे मालामंत्र स्तोत्र. मंत्र ओम स्वामी समर्थ ओम एकवीस वेळा जपा. या मंत्रामुळे घरात लक्ष्मीचं वास्तव्य राहतं. शनिवार स्वामींचं रक्षण आणि सर्व वाईट शक्तीपासून संरक्षण. स्तोत्र स्वामी अथर्वशीर्ष एकदा पठण. मंत्र भगवान श्री स्वामी समर्थ एकवीस वेळा जपा. शनिवारी काळ्या तिळाचं दीप लावून जप करा, विशेष प्रभाव दिसेल. मित्रांनो, हाच आहे स्वामी समर्थ आराधना आठवडा. रोज एक स्तोत्र, एक मंत्र आणि पाच मिनिटांची श्रद्धा. तुम्ही अनुभवाल की तुम्हाला रोज स्वामींचं पाठबळ मिळतं. कमेंटमध्ये लिहा स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत आणि हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून आणखी लोकांना स्वामींचा अनुभव येईल. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओत मी सांगणार आहे स्वामी समर्थांच्या चमत्काराच्या सत्यकथा.